तर बघा काय माहिती आहे, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा कधी, ऑनलाईन कामकाजासाठी प्रशासकीय मान्यता. राज्यात पवित्र संकेतस्थळामार्फत राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेच्या ऑनलाईन कामकाजासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात आली. या कामकाजासाठी खाजगी कंपनीची तरतूद करण्यात आली असून शिक्षक भरतीची भरती प्रक्रियेचा दुसरा टप्पा कधी सुरू होणार याकडे पात्रताधारक उमेदवारांचं लक्ष लागलं आहे. राज्यातील जिल्हा परिषद शाळा, शासकीय अनुदानित शाळांमध्ये शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. रिक्त पदाचा शैक्षणिक कामकाजावर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत असल्याने शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्याची मागणी सातत्याने करण्यात येत आहे. त्यामुळे राज्यात शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्याची घोषणा तत्कालीन शिक्षणमंत्री दीपक केसरकर साहेब यांनी केली होती. त्यानुसार पवित्र संकेतस्थळामार्फत शिक्षक भरतीचा पहिला टप्पा राबवण्यात आला. पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रियेत एकोणीस हजार नऊशे शहाऐंशी उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आली. पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतरही शिक्षकांच्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. त्यामुळे भरती प्रक्रियेचा दुसरा टप्पा राबवण्यास मान्यता दिली आहे. पवित्र संकेतस्थळामार्फत राबवलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेच्या पहिल्या टप्प्यातील कामकाजासाठी अँटोलॉजी इंटरनॅशनल कंपनीला अठरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये तर तलिस्मा कॉर्पोरेशन या कंपनीला पंचावन्न लाख पंचावन्न हजार पाचशे रुपये देण्यात कार्यरत मान्यता देण्यात आली आहे. तसेच भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यातील कामकाजासाठी तलिस्मा कॉर्पोरेशन कंपनीला अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस रुपये देण्यासही मान्यता देण्यात आली आहे. त्यासाठीचा करारनामा शिक्षण आयुक्तांनी करण्याबाबत शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.